हॅलो फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज आहे पंधरा ऑगस्ट आणि आम्ही निघाले आहोत माझ्या मुलाच्या शाळेमध्ये. तो ह्या वर्षीच टेन्थ पासआउट झालेला आहे शाळेमधनं. अगदी अर्ली मॉर्निंग आम्ही निघालेलो आहोत. आकाश तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसतंय. मला असं वाटलं तुमच्याबरोबर शेअर केलं पाहिजे. अजून सनराईज होईल, थोड्या वेळातच होईल, म्हणजे सनराईज झालेला नाही, पण खूप सुंदर असं आकाश दिसतंय आणि आम्ही पोहोचलेलो आहोत आता शाळेजवळ.
हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग सर्वांना. अं, तर आज आहे पंधरा ऑगस्ट, तर आपला स्वतंत्र दिन आहे. तर आपल्या स्वतंत्र दिनाच्या सर्वात आधी तर सर्व भारतीयांना खूप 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 शुभेच्छा. तर मी आलेली आहे माझ्या मुलाच्या स्कूलमध्ये. ॲक्च्युली त्याचं टेन्थ पासआउट झाला आहे तो. आज पंधरा ऑगस्ट आहे, तर अकॅडमिक ज्यांची अचिव्हमेंट असेल का कुठल्या तरी पर्टिक्युलर स सब्जेक्टमध्ये किंवा पर्टिक्युलर कुठल्या विषयामध्ये, तर त्यांना अवॉर्ड देणार आहेत. तर अ, तो प्रोग्राम पण आहे. तर शाळेने शाळेने इन्व्हाइट केलेलं, तर आम्ही इकडे आलेलो आहोत. प्रोग्राम जर अ, त्याच्या आधीसुद्धा मी केलेला आहे तसंच शाळेतला सव्वीस जानेवारी आणि ॲन्युअल डेचा प्रोग्रामचं शूट, पण आता पंधरा ऑगस्टचं मी पहिल्यांदाच करणार आहे. जेवढं शक्य आहे तेवढं करेल.
ही शाळा आहे माझ्या मुलाची आणि हे समोर जे आहे ते ग्राउंड आहे शाळेचं. किती सुंदर वातावरण आहे बघा. सकाळी सकाळी पावणे सात झालेले आहेत आता. आणि ह्या समोरच्या ग्राउंडमध्ये सव्वीस जानेवारीचा प्रोग्राम असतो, पण पंधरा ऑगस्टच्या वेळेस तर पावसाची शक्यता असते, पाऊस वगैरे होण्याची, म्हणून ऑडिटोरियममध्ये हा प्रोग्राम सेलिब्रेट केला जातो. तर मला थर्ड फ्लोअरवर जायचं आहे आणि सगळ्या बऱ्याच ठिकाणी असं शाळेमध्ये सुविचार किंवा शुभेच्छा स्वतंत्र दिनाच्या असे लिहिलेलं आहे, ते थोडंसं शेअर करते तुमच्याबरोबर. आणि मी चाललेलं वरती ऑडिटोरियममध्ये. तसं तर पंधरा ऑगस्टचा प्रोग्राम किंवा सेलिब्रेशन किंवा सव्वीस जानेवारीचं सेलिब्रेशन देश आपल्या देशामध्ये सगळीकडेच होत असतं. सोसायटीमध्ये, गव्हर्मेंट ऑफिसमध्ये बऱ्याच ठिकाणी सेलिब्रेशन होत असतं. पण कुठल्याही शाळेतला, एखाद्या स्कूलमधला पंधरा ऑगस्ट किंवा सव्वीस जानेवारीचा सेलिब्रेशनमध्ये सहभागी होणं ह्याच्यामध्ये काही वेगळाच आनंद आहे, कारण वेगळेच वाईब्स असतात तिकडे. तर मी थर्ड फ्लोअरवर आलेली आहे. तुम्हाला एकदा व्ह्यू दाखवून देते. बघा, मॉर्निंग व्ह्यू किती सुंदर दिसतोय. शाळेचं ग्राउंड आणि सगळा निसर्ग खूप सुंदर दिसतोय. ॲक्च्युली सनराईज होईपर्यंत मी खालीच थांबणार होते, कारण की मी तुमच्यावर आकाश शेअर केलं, तर मी विचार केला सनराईज होताना शूट करूया आणि शेअर करूया व्हिडिओमध्ये, पण म्हटलं लेट होईल म्हणून मी वरती आली. तर इथे बघा ऑडिटोरियममध्ये मी पोचलेले, सर्वांची लगबग सुरू आहे. इथे थोड्याच वेळात प्रोग्राम सुरू होणार आहे. सात वाजत आलेले आहेत आणि तुम्हाला दिसत असतील म्हणजे आर एस पीच्या युनिफॉर्ममध्ये किंवा स्काउटच्या युनिफॉर्ममध्ये मुलं मुली छान तयार होऊन आलेली आहेत. आणि इथे आता फ्लॅग होस्टिंग होणार आहे पण आणि राष्ट्रगीतसुद्धा होणार आहे थोड्याच वेळात, पाच दहा मिनिटात. पण राष्ट्रगीत मी शूट नाही करणार, कारण की ते पॉसिबल नाही होणार शूट करणं. त्याच्यानंतरचा प्रोग्राम मी काही क्लिप्समध्ये शूट तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, पूर्ण प्रोग्राम नाही शूट शेअर करणार आहे. तर इकडे आता फ्लॅग होइस्टिंग होणार आहे आणि त्याचबरोबर राष्ट्रगीतसुद्धा होणार आहे. तर राष्ट्रगीत तर मी शेअर नाही करणार, पण ह्या प्रोग्रामच्या काही क्लिप मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे.
Salutations to the sacred land of Mother India.
Is our cultural correspondent Mrunmai. Thank you, Anjika. On this auspicious morning, I am here with the future of India. A jubilant atmosphere surrounds us. Let us स्वतंत्रता दिवस की हार्दिक शुभकामनाएं। आपको भी। This gathering seems multilingual.
I am fluent in Telugu. Telugu రెండు వేల సంవత్సరాల నాటి ప్రాచీన భాష. అగ్రగామి భాషావేత్త గిడుగు వెంకటరామమూర్తి గారి జయంతిని పురస్కరించుకొని ఆగస్టు ఇరవై తొమ్మిదిన.
It comes level competitive examinations.
This creates an ecosystem to facilitate research and help in the preservation, promotion and propagation of the language. We will be back shortly.
अमरत्व देकर इस जगत में।
Now we move towards another special segment, Digital Wallet Watch. One simple payment can set the record straight.
National Payments Corporation of India, N P C I, is an umbrella organization for operating retail payments and settlement systems in India. It is an initiative of the Reserve Bank of India, R B I, who launched U P I.
William Blake, what is now proved was once only imagined.
Today, we reflected on the idea that both language and money are forms of exchange, each with its own value, impact, and legacy. History is the bedrock of economic development. Past events and policies shape a nation's economy. On this day, our humble tribute to all the people who helped since India's independence for making our nation self-reliant. को अमरत्व देकर इस जगत में शौर्य की जीवित कहानी हो गए हैं। है नमन उनको कि जो इस देह को अमरत्व देकर।
हवी तरच कुठेतरी या सर्व समस्यांना आळा बसेल. हो हो वृक्षमाता, तुम्हीच उपाय सांगा.
बरं का मंडळी, मी अम्मांच्या या वृक्ष लागवडीच्या महान कार्याबद्दल वर्तमानपत्रात वाचले आहे. करुणी वटवृक्षांची जोपासना, तिमक्का बनली वृक्षमाता.
अहो, अम्मांनी तीनशे चौऱ्याऐंशी वटवृक्षांची लागवड करून त्यांची जोपासना केली.
कन्नडा भाषेत सालू मरदा म्हणजे वृक्षांची रांग. कर्नाटकामधील हुलिकल आणि कडूर दरम्यानच्या पंचेचाळीस किलोमीटर महामार्गावर अम्मांनी वटवृक्षांची लागवड केली, म्हणूनच त्यांना सालू मरदा तिमक्का असे म्हणतात.
एवढेच नव्हे तर जवळपास आठ हजार इतर झाडे लावून एक वेगळीच अनुभूती घेतली. अम्मांनी घेतलेल्या अनुभूतीची दखल अमेरिकेने पण घेतली. अहो, अमेरिकेतील पर्यावरणवादी संस्थेने Thimmakka Resources for Environmental Education असे आपल्या संस्थेचे नामकरण केले आहे.
भारतात देखील अम्मांना अनेक पुरस्कार मिळालेले आहेत.
भारत सरकारने तर पद्मश्री पुरस्कार देऊन अम्मांचा गौरव केला आहे. बस झालं बाबा, झटले पा. पद्मश्री तिमक्कांच्या मार्गावर चालूनी आपणही घेऊ ही वृक्षानुभूती. ही वृक्षानुभूती होणे आजच्या काळाची गरज आहे. भारत देशच नव्हे तर संपूर्ण विश्वच या जागतिक तापमान वाढीने त्रस्त आहे. या समस्येतून विश्वाला बाहेर काढायचे असेल तर प्रत्येकाला ही वृक्षानुभूती होण्याची गरज आहे. आपण या वृक्षानुभूतीच्या जोरावरच संपूर्ण विश्व सुजलाम सुफलाम बनवू शकतो.
अनुभूती याची करता मनी देश प्रेम हेच करता. अनुभूती याची करता मनी देश प्रेम हेच करता. ही वृक्षानुभूती घेण्या सारे झाडे लावूया रे. हा देश माझा, हा देश माझा, याचे भान जरासे राहू द्या रे.
जरासे राहू द्या. हा देश माझा याचे मान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या.
निर्माणों के पावन युग में हम चरित्र निर्माण न भूले. ओ स्वार्थ साधना की आंधी में वसुधा का कल्याण न भूले. माना अगम अगाध सिंधु है, संघर्षों का पार नहीं है. माना अगम अगाध सिंधु है, संघर्षों का पार नहीं है. किंतु डूबना मझधारों में साहस को स्वीकार नहीं है. जाने को नूतन अनुसंधान न भूले, स्वार्थ साधना की आंधी में वसुधा का कल्याण न भूले.
बोलिए महान भारतवर्ष की जय. परम सम्मानित उदयाचल की जय. गरिमामयी गोदरेज परिवार की जय. आज हमारे उदयाचल का जन्मदिन है, जन्मदिन है. उदयाचल को इस वर्षगांठ की हार्दिक शुभकामनाएं, बहुत बहुत शुभकामनाएं. जुग जुग जिया सूरज.
हाँ भाई हाँ, आगे भी तो सुनिए। आजादी के बदले खून देना होगा, ऐसी हुंकार भर इन्होंने कदम से कदम मिलाकर चलने की राह दिखाई थी।
राह दिखाई थी। देशभक्तों की बात हो और हमारे आदरणीय संस्थापकों का जिक्र ना हो, ऐसा हो ही नहीं सकता।
हो ही नहीं सकता, हो ही नहीं सकता।
हाँ भाई हाँ, ऐसा हो ही नहीं सकता। स्वतंत्र भारत के पहले आम चुनाव के बैलेट बॉक्सों से लेकर चंद्रयान के इंजन और कल पुर्जों तक देश के प्रगति में सदैव अपना योगदान देने के लिए मैं पुनः अपने संस्थापकों को नमन करता हूँ।
नमन करता हूँ। बढ़ो रे
लागे अपन देशवा की माटी, बढ़ो रे लागे अपन देशवा की माटी, चांद पर पहुंच गए स्वदेशवा के खातिर, चांद पर पहुंच गए स्वदेशवा के खातिर। जय जवान जय किसान हो, जय जवान जय किसान हो के विज्ञान जय। बढ़ो रे लागे अपन देशवा की माटी, बढ़ो रे लागे अपन देशवा की माटी, बढ़ो रे लागे।
Rivers flowing through me, witnesses to my glory. I am the face of a rising India. I am the face of a rising India. Yesterday, today, and for the morrow, the bearer of promises, the cradle of world civilizations, the birthplace of new ideas. Patriotism set deep in each vein. I am the face of a rising India. I am the face of a rising India. In the gentle smile of every daughter, in the reverence of every woman, in the remarkable progress of science, in the green fields of every farmer, in the grit of every soldier, in the voice of every youth. I am the face of a rising India. I am the face of a rising India, awaiting new heights to scale. Chandrayaan, three steps on the moon. Eyeing the sun through Aditya L one.
Beyond the skies, my missions are set. There's no stopping me, I bet. I am the face of a rising India. I am the face of a rising India. I hold the promise to dispel darkness and light up the world with a true goodness. I spearhead a new dawn. I learn, I grow, for I know I am the face of a rising Udayachal. I am the face of a rising Udayachal. I am the face of a rising Udayachal.
Give, give away the prizes. National Integration Award for securing first in Hindi, share goes to Aryan Gujarwal. National Integration Award for securing first in Hindi, share goes to Nikunj Panchal. Godrej Star Club Award for securing first in Marathi, share goes to Arushi Nema. Godrej Star Club, Godrej Star Club Award for securing first in Marathi, share goes to Star Club Award for securing first in Marathi, share. Godrej Star Club Award for securing first in Marathi, share goes to Prathamesh Patil. Godrej Star Club Award for securing first in Marathi, share goes to Vaishnavi Science, share goes to Unati Raskar. Doctor Dadabhai Bairamji Kapadia Award for securing first in Science, share goes to Atharva Thorat. Doctor Dadabhai Bairamji Kapadia Award for securing first in Maths, share goes to Smith Gawde. Award for securing first in Social Science, share goes to Best Girl in R S P goes to Sakshi Patel. The Sanjay Gandhi Award for securing Best Boy in Physical Education goes to Harshvardhan Jadhav. The Scouts and Guides Award for securing Best Girl in Physical Education goes to Shriya. The
Sunil Ingle Award for securing first in math shared also uh, goes to Janapriya. The Best in G Award for securing best in guides. Miss Giara Award for securing first in light vocal music English senior group goes to Pavni Purohit. The Firoz Shah E. Jichkar Award for securing first in mechanical technology shared and Mister Ramchandra Dhalwalkar Award for securing first in mechanical technology shared. The Udayachal Merit Award for securing first in seventh arithmetic and bookbinding instead of maths. The Udayachal Merit Award for securing first in home science and physiology instead of science. And Srimati Sunita Pethe Award for securing best artist of the school goes to Anya Valunju. The Sunil Ingle Award, Award for securing best performance in S S C goes to Kimaya Hazare. Liana Award for securing first in light vocal music, Hindi, junior group, share, goes to Diya Patel. Securing first position in standard eight goes to Pranjal Sawant. The Godrej Star Club Award for securing first position in standard nine goes to Aditi Nemkar.
Brave hearts who fought and martyrs who bled, their sacrifice ensures the path we tread. From the echoes of past, a future we frame. India forever in glory and name. Together we stand in this land so wide, with faith in our hearts and truth as our guide. India, our mother, we rise to defend. Your spirit unbroken, our pride without end. I now invite Maithili and Arya to propose the vote of thanks.
School!
तर त्याचबरोबर आता स्कूलचा पंधरा ऑगस्ट सेलिब्रेशनचा जो प्रोग्राम होता तो संपलेला आहे इथे. खूप छान असा मेसेज मला वाटला म्हणून मी तुमच्याबरोबर शेअर करते. खूप सुंदर असा मेसेज आहे येथील. आणि माझ्या मुलाला जे आहे बेस्ट बॉय इन फिजिकल एज्युकेशनचं अवॉर्ड इथे भेटलेलं आहे. तर शाळेतला तर प्रोग्राम संपलेला आहे. आता आम्ही थोड्याच वेळात घरी जायला निघतोय. आणि आज आमच्या सोसायटीमध्ये सुद्धा इंडिपेंडन्स डेचं सेलिब्रेशन होतं. तर आम्हाला झेंडावंदन वगैरे तर झालं असेल, पण आम्ही घरी पोचता पोचता थोडंसं उशीरच होईल. आणि त्यानंतर जेवढं शक्य आहे तिथले सुद्धा काही क्लिप मी तुम ह्या व्हिडिओमध्ये पुढे ॲड करेन. तर मी जेव्हा सकाळी आलेले ना तुमच्याबरोबर छान असा व्ह्यू शेअर केलेला, तर म्हणजे आत्ताही सकाळच आहे, साडेनऊ झाले असतील, पण थोडंसं ऊन पडलेलं आहे. तर आत्तासुद्धा खूप सुंदर असा व्ह्यू आहे बाहेर. तर आम्ही आता लवकरात लवकर निघतोय घरी जाण्यासाठी. तर हे स्कूल आणि ग्राउंड आणि इथला निसर्गाचा एक पुन्हा एकदा छोटासा व्ह्यू तुमच्यासाठी. बघा खूप सुंदर वाटतंय.
तर इंडिपेंडन्स डेचा प्रोग्राम संपलेला आहे. आम्ही आता शाळेतून घरी चाललो आहे.
तर आम्ही आता निघतोय स्कूलमधनं, बॅक साईडच्या एंट्रीने बाहेर पडतोय. तर काही फ्रेंड्स भेटलेत माझ्या मुलाला, तर त्यांच्यामध्ये बिझी झालेला आहे तो. मम्मी आहे की नाही काय त्याला लक्षातच नाही आहे. <laughs> तर बॅक साईडने बघा, बॅक साईडचा म्हणजे बॅक साईड जे आहे तिथलं सुद्धा किती छान असं नेचर आहे. आणि शाळेच्या बाहेरचा व्ह्यू, काही मुलं अजूनही फोटो सेशन वगैरे चाललं आहे काही स्टुडंटचं इकडे. तर खूप क्ल-, सुंदर क्लायमेट होतं खरंच आजचं, म्हणून मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे थोडंसं. तर पुढच्या व्हिडिओमध्ये सोसायटीतल्या सेलिब्रेशनच्या काही क्लिप ॲड करणार आहे मी. तर आता आम्ही घरी पोहोचलेलो आहे. जे शाळेमध्ये इन्व्हल इन्व्हलप भेटलेलं त्याच्यामध्ये आम्ही चेक करतोय माझा मुलगा काय दिलेलं आहे.
Good morning, everyone. In freedom in, in our country. So let us, so let us salute those all India, all Indians and leaders.
झेंडावंदन तर झालेलं होतं आम्ही येण्याच्या अगोदर. तर प्रोग्रॅमच्या काही क्लिप भेटल्या मला, तर त्याच मी इथे ॲड करत आहे व्हिडिओमध्ये. त्याचबरोबर स्वतंत्र दिनानिमित्त लंचसुद्धा होता, तर छान असा मस्त सर्वांबरोबर लंच एन्जॉय केला. That's how our day was. I hope you like this video. If you like this video, please like, share and subscribe. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आणि पुन्हा एकदा म्हणजे हा व्हिडिओ तर पंधरा ऑगस्ट नंतर येणार आहे, तरीसुद्धा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा. जय भारत सर्वांना.